Hi YouTube family, Rani Dahiphale mini ब्लॉगमध्ये स्वागत आहे. हे पहा, आपल्या शेतामधली सोयाबीन जी कापली होती ते उचलणं चालू आहे. शेतामध्ये सर्व सोयाबीन कापलेली हे चिवडून गोळा करणं चालू आहे. हे पहा, असे सोयाबीनचे गठुडे बांधणं चालू आहे. आता असं डोक्यावर नेऊन एका ठिकाणी सोयाबीनचा ढीग गोळा करत आहेत. चला तर मग बाय. आपला लॉंग व्हिडिओ पण पहा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. चला मग बाय.